मला सांगा, उद्यापासून कृषी महोत्सवाला सुरुवात होते, कशा पद्धतीने या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे?
सर, किसान मित्र कृषी प्रदर्शन 2025 असं आपण कृषी महोत्सव कळंब शहरामध्ये घेत आहोत. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण 1 मार्च 2025 रोजी उद्घाटन ठेवलेलं आहे, ज्याचे की उद्घाटक स्वागत उत्सुक माननीय आपल्या कळंब धाराशिवचे आमदार कैलासदादा पाटील हे आहेत. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या माध्यमाचे कार्यक्रम घेत आहोत. आपलं उद्घाटन झाल्यानंतर आपली खूप मोठी अशी रॅली निघणार आहे. त्याच्यामध्ये आपण वृक्षदिंडी, लहान मुलांचे काही पथकं आहेत, ढोल ताशा आहेत आणि शेतकरी संदर्भातल्या बैलगाड्या वगैरे असं ह्या सगळ्या मिळून आपण ती मिरवणूक काढत आहोत. त्याच्यानंतर 1 तारखेला डॉक्टर सचिन सूर्यवंशी नावाचं जे आहेत ते कृषी यांत्रिकीकरण याच्याबद्दल ते भाष्य करणार आहेत, त्यांचं व्याख्यान आहे. त्याच्यानंतर आपण डॉक्टर नेताजी शिंटे यांना पण बोलवलेलं आहे. अशा बऱ्याचशा प्रकारचे कार्यक्रम आहेत. 2 मार्चला आपण धर्मराज काळमते या सरांना बोलवलेलं आहे, त्यांचंही व्याख्यान होऊन जाईल. आणि 3 मार्च पंजाबराव डख साहेब आपल्याकडे येत आहेत. तेजस्विनी आस्कर अशा एक मॅडम येत आहेत आपल्याकडे, ज्यांनी की गाईमध्ये किंवा पशु आपण जे पाळतो, जे की आपल्याला दूध देतात किंवा बाकी सगळ्या गोष्टीसाठी उपयुक्त असतात, त्याच्याबद्दल ते भाष्य करणार आहेत. आणि चौथा दिवस जो असणार आहे आपला, ज्याच्यामध्ये नवनाथ कसपटे ज्यांनी की सीताफळावर बरंचसं काम केलेलं आहे, त्यांनासुद्धा आपण पाचारण केलेलं आहे. प्रसाद देशपांडे हे पण येत आहेत आणि संदीप तांबारे आहेत. त्याच्यामध्ये सौ वर्षा मा मरवळेकर ह्या पण आहेत. तर एकंदरीत सांगायचा विषय असा आहे की तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये खूप सारे असे प्रदर्शन होत नाहीत जे की शेतकऱ्यांसाठी म्हणून लागले जातात. आपण हा छोटासा प्रयत्न करतोय. हा प्रयत्न जास्तीत जास्त तालुक्यातल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठीचा आहे. खरं तर आम्हाला अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा सांगायला की आम्ही दहावीचे सर सगळे क्लासमेट आहोत. 1995 साली आमची दहावी झाली, ते दहावीचे सगळे क्लासमेट आम्ही एकत्र झालो आणि आम्ही सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगाने हा आमचा छोटासा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोचू, नवीन विकसित झालेलं तंत्रज्ञान आणि शेतकऱ्यांना त्या तंत्रज्ञानाच्या आधारे आणखी आधुनिक शेती आपल्याला कशी करता येईल ह्याचं थोडंसं मार्गदर्शन या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळावं एवढीच इच्छा आहे सर.
कळंबकरांना नेमकं आपलं आव्हान काय असणार आहे या संदर्भात?
कळंबकराला माझं एवढंच म्हणणं आहे की आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम सहसा बघितलेले नाहीत किंवा जे इच्छुक लोक आहेत ते खूप लांब लांब जाऊन बघतात हे कार्यक्रम. उदाहरणार्थ परभणीला जात असतील किंवा बारामतीला जात असतील, अशा लांब ठिकाणी जाऊन. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण एकाच छताखाली आणतो. म्हणजेच काय की कळंब शहरामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ह्या किसान मित्राच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहेत.